नमस्कार, मी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, Aam Aadmi party Mumbai. आज संपूर्ण भारतभर आम आदमी पार्टीच्या वतीने NEET परीक्षा घोटाळा या विरुद्ध निदर्शनं केली जात आहे. त्याचाच भाग म्हणून मला आज काही प्रश्न मोदी सरकारना विचारायचे आहे. पहिला प्रश्न म्हणजे तुम्ही संपूर्ण निवडणुकीमध्ये मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी म्हणून टाहो फोडत होता, ती मोदी गॅरंटी नेमकी काय आहे हे आता जनतेला सांगण्याची वेळ आलेली आहे. ज्या परीक्षेसाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून लाखो रुपये खर्च करून ज्या मुलांचे आईवडील आणि मुलं त्रस्त अशा परिस्थितीत जीवाचं रान करून अभ्यास करतात आणि परिणिती बघावी ते त्यांची फसवणूक झालेली आहे, असा मोठा घोटाळा झालेला आहे. आणि हा घोटाळा करणारी आमची national testing agency N T A आणि त्यांचे मंत्री प्रधान साहेब निर्लज्जपणे सांगतात की असा काही घोटाळा झाल्याचं माझ्या निदर्शनास आलेलं नाही. जर दस्तूर खुद्द संबंधित मंत्र्याच्या निदर्शनास आलं नसेल तर मग कोणाच्या निदर्शनास येणार? राहता राहिलं देशाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी जी निस्पृह कायद्याची भूमिका संविधानिक पद्धतीनं बजावायला पाहिजे होती तशी बजावलेली दुर्दैवाने दिसत नाही हे स्पष्टपणे कबूल केलं पाहिजे. कारण या परीक्षेला संपूर्ण रदबादल न ठरवता पुढील तारीख सात आणि आठ देऊन काहीतरी आम्ही करू त्याच्यामध्ये असं सांगून जी एक मध्ये वाट निर्माण करून दिलेली आहे आणि या मधल्या पिरियडमध्ये काय इन्क्वायरी होणार आहे, कसली चौकशी होणार आहे, कोणी चौकशी नेमली ते चौकशी सुद्धा अशाच माणसाच्या थ्रू नेमली की तीच माणसं गुन्हेगारी कटामध्ये सामील होण्याचा संशय आहे. आणि ज्या एका सेंटरचे वीस वीस मुलं, कधी भूतो न भविष्यती दोन किंवा चार मुलं टॉपर असायचे, यावेळी सदुसष्ट मुलं एकत्र टॉपर कशी काय झाली आणि तेही एकाच सेंटरची वीस कशी काय झाली? सातशे वीस टॉपरचे मार्क हे सदुसष्ट विद्यार्थ्यांना कसे मिळाले? अहो, तुम्ही जर मार्कांची पद्धत बघितली तर सातशे वीस नंतरचा सेकंड मेरिट असेल तो सातशे सोळावर म्हणजे चार मार्कांनी खालीच असला पाहिजे, पण तो न होता सातशे अठरा सातशे एकोणीस हे मार्क येतात कुठून? इतकी शुद्ध फसवणूक, एवढी मूर्ख जनता या देशातली आहे का? तुम्हाला वाटतंय देशातल्या लोकांना तुम्ही वाटेल तसं वेठीस धरू शकाल?
तुम्ही अभिजन, मी आरोप करतोय, हे अभिजन तुम्ही बहुजनांवर अन्याय करत आहात, कारण तुम्ही parallel system U P S C M P S C चा निर्माण करून डायरेक्ट तुमच्या मुलांची सोय कॅबिनेटमध्ये सेक्रेटरी पदावर नेमून देण्यासाठी केलेली आहे. शेकडोच्या संख्येने तुमची भरती चालू आहे आणि बहुजनांची मुलं साध्या स्पर्धा परीक्षामध्ये नीट सारखी परीक्षा देऊन जर वैद्यकीय शिक्षण घेऊ पाहत असेल तर तेही तुम्हाला चालतं. हा काय चातुर्वर्ण्यवाद लावलाय का? बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा तुमचा एकत्रित घाट तुम्ही घातलेला आहे का राज्यकर्त्यांनी, अभिजनांनी? हे अभिजन प्रचूर सरकार अजून किती अन्याय करणार आहे? नेमका निकाल चार जूनलाच म्हणजे निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी, जेणेकरून याची चर्चा होऊ नये असं तुम्हाला वाटतं. या संपूर्ण प्रकरणाची मी हात जोडून विनंती करतो, सन्माननीय सुप्रीम कोर्टाने न्यायिक चौकशी स्वतःच्या अखत्यारीत घ्यावी आणि दूध का दूध पाणी का पाणी सत्याच्या न्यायाने हे प्रकरण निपटावं. जे कोण याच्या जबाबदार असतील त्यांच्या केवळ केसेस करून शिक्षा नाही, तर त्यांच्याकडून या मुलांचं जे नुकसान झालेलं आहे आर्थिक, मानसिक, त्या नुकसानाची भरपाई सुद्धा करून द्यावी असे आदेश निर्गमित करावे, तरच या देशामध्ये अशा प्रकारचे घोटाळे जे आहे ते थांबले जातील, नाही तर हे घोटाळे अविरत चालत राहतील. मग सन्माननीय सुप्रीम कोर्ट महोदय, सर्व न्यायाधीशांना माझी विनंती आहे, कृपया तुम्ही तुमच्या अधिपत्याखाली न्यायिक चौकशी घ्या. धन्यवाद.